नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मराठा युवक बालाजी बाबूराव मोघे यांची बीड पोलीसमध्ये कुणबी म्हणून निवड झाली आहे. पोखरी गावचा रहिवासी असल्याचं सांगितलं जात आहे. मनोज जरांगे पाटील यांचा संघर्ष आणि मराठा युवकाचे प्रयत्न आज दोन्हींचं यशामध्ये रूपांतर झाल्याचं सांगितलं जात आहे. अकरा वर्षाच्या कष्टाचं फळ मिळाल्याचं बोललं जात आहे. आनंदोत्सव साजरा केला जातोय, हार तुरे गुलाल उधळले जात आहेत. तर मंडळी, बालाजी बाबूराव मोघे, बीड, वय तेहतीस, पोलीस भरतीमध्ये खुल्या वर्गात म्हणजेच ओपन कॅटेगरीमध्ये वयाची अट ही अठ्ठावीस वर्ष आहे. कुणबी नोंद निघाल्यामुळे ओबीसीमध्ये पोलीस भरतीला त्यांचं वय हे पात्र ठरलं आणि बीड पोलीसमध्ये त्यांची निवड झाली. अकरा वर्षाचा संघर्ष संपला आणि आयुष्यभराची भाकरी मिळाली अशा आशयाचे मॅसेजेस आता व्हायरल व्हायला लागल्यात. जरांगे पाटलांचा फोटो घेऊन पूर्ण गावभर त्यांनी मिरवणूक काढली. हार तुरे गुलाल ढोल ताशे गजर झाला. एक मराठा लाख मराठा असा गजर झाला. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा जयघोष झाला. बालाजी बाबूराव मोघे, बीड, वय राहणार तेहतीस. तेहतीस वर्षांचे बालाजी बाबूराव मोघे हे मराठा असल्या कारणाने वयाची अट मराठा प्रवर्गासाठी किंवा ओपन कॅटेगरीसाठी अठ्ठावीस वर्ष आहे. परंतु त्यांचं कुणबीची नोंद त्यांना सापडली. कुणबीची नोंद सापडल्यामुळे त्यांचं वय यासाठी तेहतीस वर्षापर्यंतचं शिथिलता त्यांना मिळाली आणि त्या गोष्टीचा लाभ त्यांनी घेतला. अकरा वर्षाचा त्यांचा संघर्ष हा होता. एका कुणबीच्या नोंदीमुळे त्यांचं हे स्वप्न साकार झालं असल्याचं सांगितलं जाऊ लागलेलं आहे आणि आयुष्यभराची भाकरी आपल्याला मिळाली आहे असं देखील बोललं जाऊ लागलेलं आहे. जरांगे पाटलांचा फोटो त्यांनी हातात घेऊन जल्लोष साजरा केलाय आणि संपूर्ण गावभर मिरवणूक झाल्याची घटना बीडमध्ये घडली आहे. पोखरी गावचे ते रहिवासी आहेत. पोखरीमधली ही घटना आहे. तर मंडळी, मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन हे आता वर्षभर झालंय, पेटलेलं आहे, धगधगतं आहे आणि या आंदोलनाची धग, या आंदोलनाचं लोण हे मराठवाड्यात सगळ्यात जास्त आहे आणि त्यातल्या त्यात बीडमध्ये सर्वाधिक पाहायला मिळत आहे. आणि अशीच बीडमधली ही गोष्ट आपल्यासमोर आलेली आहे. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल शेअर जरूर करा. धन्यवाद.